विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पुढील 4 दिवस विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, बुलढाणा, अमरावती, हिंगोली, लातूर, वाशिम आणि नांदेड येथे काही ठिकाणी विजांच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. मुंबईसह कोकणात पुढील 4 दिवसात उन्हाचा तडाखा असणार आहे. मुंबई, ठाणेसह कोकणात तापमानात किंचित वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. राज्यात सध्या उष्णतेची लाट सुरू आहे. अशात अवकाळी पावसाचे संकट कायम आहे. विदर्भावर गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाचे संकट कायम आहे. अशात नुकताच पूर्व विदर्भाला अवकाळी पावसासह गारपिटीचा फटका बसलाय. तर या परिसरात अजून पुढचे 4 दिवस अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. दरम्यान मंगळवारी विदर्भात पुन्हा वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट झाली. तर मराठवाड्यात देखील आज काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा.